नमस्कार, aari Artistry चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या क्लासचा पहिला दिवस. आज मी तुम्हाला आरी स्टँड कसं लावायचं, रिंगला कापड कसं लावायचं, स्टँडसाठी रिंग किती इंचाचं घ्यायचं हे सांगणार आहे. जर तुम्हाला aari work, हँडवर्क शिकण्याची इच्छा असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओ सुरू करूया. हे रिंग ह्याचा आधी स्क्रू काढून घ्यायचे सगळे, एक एक काढलं तरी चालेल, तुम्हाला जसं सोपं वाटेल तसं. मी जेव्हा क्लास करायची ना तेव्हा मला हे रोज न्यावं लागायचं, आणावं लागायचं. हे अशा प्रकारे हे खाली गेलं पाहिजे, हे दिसतंय ना, हे बघा, हे खाली गेलं पाहिजे, कारण की ह्याच्यावर ह्याच्यावर रिंग येणार आहे. ह्याच्यावर हे अस अशा प्रकारे लावायचं, अशा प्रकारे, आणि हे पॅक करून घ्यायचं. आधी हाताने पॅक करायचं आणि नंतर आपल्याकडे जो पाना असतो ना त्याने पॅक करायचं. आणि पाण्या आणि पाण्याने ह्याला टाईट करून घ्यायचं, जेणेकरून याची पाय हलणार नाही. आणि हे झालं बघा. आता हे साईडला ठेवून द्यायचं. आता आता हे रिंग हे रिंग अठरा इंचाचंच घ्यायचं, कारण की ते हे रिंग त्या स्टँडवर बसेल.
आणि स्टँडवर शक्यतो अठरा इंचाचंच रिंग बसतं, छोटे रिंग बसत नाही. बारा इंचाचं पण भेटतं पण ते बसत नाही, सोळा इंचाचं पण असतं तेही बसत नाही. अठरा इंचाचं रिंग बसतं, त्याच्यामुळे हे रिंग घ्यायचं. आणि हे स्क्रू जसं लागेल तसं ॲडजस्ट करत जायचं. हे बघा, हे साईडला ठेवायचं, हे साईडला ठेवायचं आणि हे जे रिंग आहे हे असं खाली व्यवस्थित ठेवायचं आणि त्याच्यावरनं आपलं कॉटनचं कापड टाकायचं व्यवस्थित. कॉटनचं कापड असं व्यवस्थित बसलं पाहिजे, टाकायचं याच्यावर आणि त्याच्यावर नंतर हे रिंग लावायचं. हे रिंग व्यवस्थित लावून घ्यायचं, कारण की इकडे पण जराशी जागा राहिली पाहिजे, आपल्याला नंतर कापड ओढायचे. हे अशा प्रकारे अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हे परत हे थोडंसं उचलायचं आणि इथे ॲडजस्टेबल ॲडजस्ट करण्यासाठी हा स्क्रू दिलेला आहे, याला फिट करून घ्यायचं. कापड फिट करून घ्यायचं आधी पूर्ण व्यवस्थित. दिसतंय ना सर्वांना? हे अशा प्रकारे. आणि नंतर आता हा हा लूज कापड आहे, याच्यावर आरीवर्क असं जमणार नाही, हा लूज कापड आहे. हे बघा खूप लूज आहे. तर काय करायचं, याला असं पकडायचं आणि हे ओढायचं, पूर्णपणे ओढून घ्यायचं, एकदम ताट ओढून घ्यायचं, उड्या पडल्या नाही पाहिजे, असं व्यवस्थित व्यवस्थित ओढून घ्यायचं आहे. हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. बघा आता हे झालं. हे बघा याच्यावर बिलकुल गुड्या नाही आहे आणि ह्याच्यावर आरीवर्क आपल्याला करता येणार आहे. आणि हा आपल्याला जे काही मी सांगेल ती तुम्हाला रोजची रोज प्रॅक्टिस करायची आहे. आणि बघा हे हे जे कापड लावलेलं आहे हे जाड आहे, जाड आहे, हे जाडमध्ये आहे, पातळ पातळ नाही आहे आणि कॉटनचा आहे. इथपर्यंत तुम्हाला व्हिडिओ समजला असेल तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.